रविवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अहिल्यानगर दक्षिणचे विद्यमान खासदार निलेश लंके साहेब यांची लोकनियुक्ती सरपंच शंकर काटे आखेगाव यांनी भेट घेऊन गावातील विकास कामांवर चर्चा केली. तसेच खासदार निलेश लंके साहेबांनी सांगितले की गावातील कोणतेही काम घेऊन तुम्ही या, आपण ते काम मार्गी लावू, असे त्यांनी सांगितले. सरपंच शंकर काटे यांच्याकडून खासदार साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आखेगावचे ग्रामस्थ पत्रकार योगेश खरचन, दत्ता मराठे, योगेश नाचन, गणेश नजण, अल्ताफ सय्यद आदी ग्रामस्थ मंडळी हजर राहून खासदार निलेश लंके साहेबांचे आभार व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खरचन.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.